काळीज माझे फाटले ग प्रिये, जेव्हा तू म्हणालीस की तू फक्त माझी एक आवड, नाही प्रेम मी तुझ्यावर करत. असे तू म्हणालीस की नाही प्रेम मी तुझ्यावर करत. आयुष्य माझे चालले ग सरत, होऊ नको देऊ सोनू अशी स्वतःची तू फसगत. जीभ कशी ग नाही राणी तुझी चाचरत, जीभ कशी ग नाही राणी चाचरत. नको करूस ना असा वेडा विचार, मनात असे काहीतरी नको ना जाऊ तू भरत, नको ना जाऊ तू भरत. काहीच नाही मग ठरत, गोंधळ उडत राहतो ग परत परत, गोंधळ उडत राहतो ग मनाचा परत परत. हाती काही नाही ग, हाती काही नाही ग मग उरत, ना राहते आवड ना होते प्रेम, बिघडतो मग जीवनाचा सारा खेळ. गोड प्रेमाचे दिवस असे नाही ग गुड्डू येत परत. जीव राहतो मग फक्त तडफडत, राहतो मग फक्त तडफडत. गोड आवडीनेच टिकून राहते खरे प्रेम. हे कसे ग तुला नाही उमगत, हे कसे ग तुला नाही उमगत. गोड आवडीने आणि खऱ्या प्रेमानेच जीवनात सुख राहते ग भरत. गोड आवडीने आणि खऱ्या प्रेमानेच जीवनात सुख राहते ग भरत. दुःखातही खंबीर राहण्याची आणते मग एक अफाट ताकद, दुःखातही खंबीर राहण्याची आणते मग एक अफाट ताकद.